खेड तालुका पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीने कोकण समाचारचे खेड तालुका प्रतिनिधी तथा पोलीस पाटील एकीकरण समितीचे प्रमुख राज्य समन्वयक प्रकाश खेडेकर, जिल्हाध्यक्ष संदीप गमरे, खेड तालुकाध्यक्ष मालती दयाळकर, उपाध्यक्ष कैलास राईन, सचिव मधुकर पड्याल, माजी उपाध्यक्ष सुनील भालेकर, संघटक परशुराम चव्हाण, उपसचिव सिद्धार्थ कापसे, संघटक मधुरा निवळकर, ओमकार नायनक आदींनी आष्टी पोलीस पाटील सादिया रावल, अलसुरे पोलीस पाटील रोजिना पठाण, भोस्ते पोलीस पाटील तबस्सुम रुमाणे, रजवेल पोलीस पाटील मोहसिन हमदुले, कर्जी आमशेत पोलीस पाटील जैद परकार, सवनस पोलीस पाटील नसरुद्दीन सुर्वे, फुरुस गावठण पोलीस पाटील गजाला सनगे, भोस्ते माजी पोलीस पाटील जसनाईक, कर्जीचे सामाजिक कार्यकर्ते खालिद परकार, तिसेचे सामाजिक कार्यकर्ते तिसेकर आदींच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या.